चला बघा आमची जनता हे बघा. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. रोहन बघा कसं थांबला घेऊन कडेवर अन्वीला. अन्वी ओली ओली
बैठ बैठ
अन्वी ह्या का इथं आयुष, हे तर रवीना.
एक
रवीना काय करते?
हाय.
हाय.
रिशू. आणि आता हे का रोहन आणि ही अन्वी.
हाय.
अन्वी उजी बाई आहे आहे आहे.
हाय हाय.
आणि हे कपडे आणल्यात आता पोरांना. तर आता पोरांना कपडे काय काय आणल्यात ते दाखवते तुम्हाला मी आता इथं बसून. वरती आम्ही हो का वरती आलोय. हे का काय आता व्हिडिओ नव्हता लय वेळ, त्याच्यामुळं मग म्हणलं चला.
बेरा दीदी जब तक जिन्ना बना है ना।
तर कपडे आता काय काय आणल्यात बघा बरं का, दाखवते तुम्हाला मस्तपैकी. बसव बसव खाली.
गरम हो रही है
हे का हे तर आहे
तो खेलना नहीं
आपलं आयु आयांश झिंगाट, झिंगाटचे कपडे आहेत बघा हे. हे आणि हे टी शर्ट. हे का हे टी शर्ट, हे तर झिंगाटचं आहे. आयांश, आयांशचं हे आयांशचे कपडे आहेत. हे आयांशचे कपडे आणि हे आयुष, हे का हे बसलाय, हे जे कपडे आहेत बरं का हे. हे का हे, हे का हे.
ये ना लकोड़े से कितने भी कितने भी ना देखो।
आता उद्या जाणार आहे ना रवीना रक्षाबंधनला, काय नाही आहे ती. तर हे का हे आणलं त्याचे पोराचे कपडे.
लिखो लिया।
हे का हे ना छान. आणि हे पॅन्ट आहे त्याच्यावर.
आ करिए आ।
हा आणि ही आहे अन्वीचे, हिचे हिचे अन्वी अन्वीचे कपडे आहेत.
पहले वो तो इसकी माँ का सूट देखा तो
हे का
देखा जब तक जिन्ना बना है ना मम्मी एक भी दिन नीचे ना रहती।
ही अन्वीचे कपडे बघा. हे का
जब जो ऊपर आ जाए मैं तो ऊपर जाऊंगा।
हे का. आणि हे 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 जे पॅन्ट अन्वीची, तर ही अन्वीची, ही तिन्ही बा पोरांचे कपडे, रवीनाचे तिन्ही पोरांचे कपडे, हे तिन्ही पोरांचे कपडे.
ऊपर अपने
आता ह्याच्यात आहे रवीनाचं. हे बघा एकतर ओय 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 एक तर हे पाकिट सुहागन, सुहागनचं सगळं द्यावं लागतं. ह्या का हे बांगड्या मॅचिंगच्या काल ग काढ ग हे. आणि ह्या का हे ह्या पण बांगड्याच आहेत.
हेलो हेलो
ह्या बांगड्या, ह्या का हे सूट आहे.
हे सूट काढते मी. हे का ह्या काढ ये ग ह्या का हे तर हे सूट.
बर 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 बर.
कोणचा सूट म्हणतात ह्याला?
शिमर.
सिमर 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 का सूट. आता काय सिमर आहे, कसली सिमर आहे काय माहिती नाही बरं का आपल्याला, पण हे का हे सूट आहे सिमरचा बघा. तर हे अशी सूट आणलेला आहे रवीनाचा रक्षाबंधनच्या नावचा बघा. हे सूट, ही बिंदी आणि बिंदीमध्ये टिकली आणि ही बांगड्या, ह्या बांगड्या मॅचिंग आहेत ह्या, आणि ह्या बांगड्या अशा ह्या दोन्ही मॅचिंग आहेत ह्या. कर ग मॅचिंग, थांबा तुम्हाला मॅचिंग करून दाखवत्या. बसल्यात मस्तपैकी आणि बांगड्या हो अशा केल्यात, दाखवते तुम्हाला बांगड्या. आज गेलती लय दिवसभर कामच काम आहे. हो का ह्या बांगड्या आहेत, हो का दिसतात का? हे सूट आहे, ह्या का ह्या सूट आणि ह्या बांगड्या रवीनाचं केलंय. ह्या का हे दिसतंय, मलाच मी दिसत नाहीये. ह्या का ह्या का बघा ह्या बांगड्या, ह्या का, आणि हे सूट आणलाय. आज लय काम, आज लय गेलती बाजारात गेलती, पोरांची कपडे वगैरे आणली सगळी. रवीनाचं पण आणलं. आता उद्या जाणार आहे ना रवीना, तर आता रवीना उद्या जाणार आहे म्हणजे का माहिती का, तिची नणंद यायची तिच्या घरी, तिच्या नवऱ्याला राखी बांधायला, हिच्या नवऱ्याला राखी बांधायला तिची नणंद यायची. त्याच्यामुळे ती म्हणली, रवीना म्हणली मम्मी मी आजच राखी बांध, आत्ता बांधणार आहे आज राखी रवीना पोरांना.
कुठं आहे?
हम्म. तर म्हणली की माझी मम ती नणंद यायची त्याच्यामुळं मग मला जावं लागणार आहे.
हेर काढ दे हेर.
तर मग म्हणलं ठीक आहे. आता ते त्याच्यामुळे ती काय कपडे वगैरे हे काय सगळे घेऊन आले मी. आज गेली ती बहादूरगडला, बहादूरगडवरनं कपडे आणली पोरांची मस्तपैकी. हम्म. आणि गरम तर एवढं होतं हो का, तुम्हाला दिसत असेल ना गरम किती व्हायला लागलंय, लय गरम व्हायला लागलंय. काय करायचं ह्या गरमीला तर लय येड पळवलं गरमीने. पोरं तर एवढी परेशान झाल्या हो, लहान लहान पिल्लं. <laughs> म्हणलं सकाळपासून व्हिडिओ नाही आहे काय, मग म्हणलं चला व्हिडिओ करावा एखादा. त्या काय ह्या काय आणवी बघा, हे आणवी बघा, हिला सुद्धा गरम झाले मरणाचं खाली. त्या काय त्या काय बसाव हिला <laughs> बसत पण नाही त्या का कुठं.
इकडे करते तोंड, इकडे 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 इकडे. आणि ले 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 ले, क्या है, क्या होता है, क्या होता है बे, क्या होता है बे. गरम बघा पुच्छीने बघा तिला किती आलं दिसतात का?
बिजना लिए ना
ए बीज ना ये.
ये भी याद आया तेरे बिजली की जब चला लिए
तेव्हा काय आणलं खायला त्याने, दिसतोय का?
इंतजार कर करो का ना मारा।
ये
पानी चलाया होगा पानी
हैं?
ऋषीने
एक एक चीज याद आवे दोनों माँ बेटा के। रोन पे रोन पर मंगवा ले रोन पे।
देखे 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 देखो ह्या कशी करते. ह्या काय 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 पोरगी, ह्या काही पोरगी बघा, ही पोरगी धरून आणलेली, ही धरून आणलेली पोरगी बघा. हा
ओए छोड़ दे इसमें।
ह्या बांगड्या आहेत ना, ह्या बांगड्या, ह्या बांगड्या वेलवेटच्या आहेत, वेलवेटच्या.
मैंने तो
काय बाय वेलवेटच्या बांगड्या निघल्यात. हे बघा ह्या ह्या लाल ज्या बांगड्या आहेत ना, ह्या वेलवेटच्या बांगड्या आहेत. आणि हे जो हे आहे ना,
आयुष क्या कर रहा था? पानी पी। मम्मा ने रुका मार तू ऐसे बार बार रुका मत देना तुझे।
हे का हे खायला या सगळ्यांनी खायला मठ्ठी, मिठी इकडे म्हणतात मिठीवाली मठ्ठी.
मामा
मठ्ठी म्हणजे गोड खायचं पदार्थ हे, गोड मठरी, मठरी मठ्ठी, मिठी मठ्ठी ह्याला म्हणतात. हे का
अच्छा
तर हे ना साखरेत बनवलेलं असतंय. या सगळ्यांनी खायला मस्तपैकी. आत्ताच आली बाजारातून, बहादूरगडला गेली ती बाजार आणायला आणि बाजारातून आली. हे या छोरी का देख, हे गरम लागन मार्या. हा
सॉरी तो सही है, इसमें तो सारी मेरी चूड़ी खत्म करा वो कर दी।
ठीक आहे,
देखिए
ले अन्वी, ले अन्वी धर, ले धर अन्वी.
हाँ आने लग खाला चुटकी बटवी
कशाचं आलंय अन्वी, ले ले ले. हा
चुटकी बटवी मैं
कशी बघते बघा. हा घेते घेते घेते. हा का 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 का
चुटकी
ले अन्वी. ओ ले घेतलं बघा, तेव्हा तेव्हा का चालू.
ट्यूशन की की तो आज
हा हवा चालली, हवा चालली मस्त. वा हवा चालली, हवा चालली. तर चला आता चालल्यात काम सगळी मस्तपैकी.
लहरा दो.
लय गरम व्हायला लागलंय. तर चला एक छोटासा व्हिडिओ येईल रक्षाबंधनचा, अजून राखी बांधायची रवीनाला. हा चला आता करते हो अपलोड.
इतनी से तैयार था तू।
हेच दाखवायचं होतं की हो का सूट आणलाय रवीनाला, आणलाय ना सूट मस्तपैकी. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा हे काय चाललंय पोरांचं सगळं, तेव्हा ते आणवीचं कसं खायचं चाललंय.